बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारे आपण नारळाची बर्फी करतो, पण आज आपण करतोय चॉकलेट कोकोनट बर्फी. मुलांना तर ही खूपच आवडेल. या रक्षाबंधनला तुम्ही नक्की ट्राय करा. अतिशय चविष्ट अशी चॉकलेट कोकोनट बर्फी खूप छान झाली आहे, अगदी चविष्ट. रंगसुद्धा खूप छान आलाय आणि मुलांनाही खूप म्हणजे खूपच आवडेल, इतकी छान झाली.
नमस्कार, मी poonamkarnik Annapurna Kitchen मध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण Rakshabandhan special chocolate coconut barfi करतोय. चला तर मग आपण काय काय साहित्य घेतलंय ते बघून घेऊया.
ही बर्फी करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतंय ते आता आपण बघून घेऊया. मी इथे एक वाटी घेतले आणि या वाटीच्या मापानेच मी सगळं साहित्य घेणार आहे. तर या वाटीच्या मापाने 2 वाटी ओलं खोबरं घेणार आहे. एक मोठा नारळ मी खवणून घेतला आणि त्याचं हे 2 वाट्या ओलं खोबरं आहे, ते आपण एका भांड्यात घेतोय. त्यानंतर याच वाटीच्या मापाने आपल्याला साखर घ्यायची आहे. तर आपल्याला 1.5 वाटी साखर घ्यायची आहे. आपण 1 वाटी घेतली आणि आता अजून अर्धी वाटी घेऊया. तर अशी ही 1.5 वाटी आपण त्याच वाटीच्या मापाने साखर घेतली. कोको पावडर घ्यायची नंतर आपल्याला, तर ही कोको पावडर सुद्धा अर्धी वाटी घेतली. तीच वाटी आहे, एकाच वाटीने सगळं प्रमाण घ्यायचंय. त्याच वाटीने अर्धी वाटी कोको पावडर घेतली, म्हणजेच चोको पावडर. आणि आता ही साय घेतो आपण दुधावरची, ही आपण अर्धी वाटी घेतली. त्याच वाटीने अर्धी वाटी साय घेतली आणि अर्धी वाटी आता आपण हे दूध घेऊया. तर असं हे अर्धी वाटी साय आणि अर्धी वाटी दूध घेतलं आपण. याच वाटीने आपण सगळं साहित्य घेतलेलं आहे. शिवाय आपल्याला 2 मोठे चमचे साजूक तूप लागणार आहे. आता आपण सगळ्यात आधी हे खोबरं आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. हे साय आणि दूध घेतले, हे आपण थोडं थोडं घालून हे खोबरं बारीक असं मिक्सरमध्ये वाटून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे खोबरं घेतले त्यापैकी अर्ध खोबरं घेऊया आणि हे दूध आणि साय एकत्रित आहे ते अर्ध घेतोय आपण. तर असं करून आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. 2 बॅचमध्ये आपण हे बारीक असं वाटून घेऊया. आपण खोबरं वाटून घेतलंय आणि अगदी व्यवस्थित असं बारीक ते वाटलं गेलेलं आहे. आता आपल्याला हे खोबरं तुपावर परतून घ्यायचंय. एका भांड्यात आता आपण 2 चमचे तूप गरम करूया, 2 मोठे चमचे, आणि त्यावर आपल्याला हे वाटलेलं खोबरं परतून घ्यायचंय. हे सगळं खोबरं आता आपण घालूया. गॅस अगदी मंद ठेवलेला आहे आपण, अगदी बारीक आहे गॅस. आता मंद गॅसवर 5 मिनिटं आपण हे मिश्रण परतून घेऊया. थोडंसं ते घट्ट झालं की त्यानंतर आपण त्यामध्ये साखर घालून घ्यायची.
5 मिनिटं बरोबर झालेली आहेत. 5 मिनिटं आपण मीडियम गॅसवर हे व्यवस्थित असं परतून घेतलं आणि ते थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये साखर घालून घेऊया. आपण जी 1.5 वाटी साखर घेतली होती ती आपण घातली. आता साखर घातल्यावर पण आपण हे व्यवस्थित असं परतून घ्यायचंय. साखर पूर्णपणे याच्यामध्ये विरघळेल आणि त्यानंतर सुद्धा आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं. आणखीन 5 मिनिटं झालेली आहेत आणि साखर पूर्णपणे विरघळली आहे यामध्ये आणि मिश्रण थोडंसं पातळ झालंय, पण ते आपल्याला घट्ट करून घ्यायचंय, त्याचा घट्ट गोळा करायचा आहे. त्यामुळे आता आपण हे असं सतत परतत राहूया. खोबरं लगेच खालती लागतं, त्यामुळे आपल्याला हे सतत परतत राहायचंय. अजून 5 मिनिटं झाली आहेत, म्हणजे बरोबर 10 मिनिटं झाली आहेत. 10 मिनिटं आपण हे परतून घेत आहोत आणि अजूनही ते घट्ट झालेलं नाहीये, त्यामुळे अजून आपण हे अशाच पद्धतीने परतून घेऊया. आत्ता बरोबर 15 मिनिटं झालेली आहेत आणि 15 मिनिटं आपण हे मिश्रण परतून घेतोय. मीडियम गॅसवर आपण हे परतून घेतोय सतत आणि कढईच्या आजूबाजूला साखर चिकटायला लागली आहे, म्हणजे ही आपली वडी होत आली आहे. तर आता आपण याचे पटकन 2 भाग करायचे आणि मोल्डला मी तूप लावून ठेवलेलं आहे. एक भाग आपण त्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर दुसऱ्या भागामध्ये आपण कोको पावडर घालणार आहोत. हे आता अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण याचं अर्ध मिश्रण या मोल्डमध्ये घालून घेऊया आणि हे व्यवस्थित आपण असं सेट करून घ्यायचंय. एका पेल्याला तूप लावून घेतलंय आणि अशा पद्धतीने त्या पेल्याच्या साहाय्याने आपण हे व्यवस्थित असं सेट करून घेऊया. आता हे जे उरलेलं अर्ध मिश्रण आहे यामध्ये आपण कोको पावडर घालून घेऊया. कोको पावडर म्हणजे चॉकलेट पावडर आपण घालतोय. चॉकलेट पावडर घातल्यावर हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. हे मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे, तर यामध्ये आपण थोडंसं दूध घालून घेणार आहोत. अगदी 2 ते 3 चमचे दूध घालून घ्यायचे फक्त आपल्याला. गॅस अगदी बारीक आहे, बारीक गॅसवर आपण हे व्यवस्थित सगळं एकजीव करतोय. आणि आता आपण थोडंसं यामध्ये दूध घालूया. अगदी 2 ते 3 चमचे दूध घातलं आपण. दूध घातल्यानंतर पुन्हा सगळं एकजीव करायचंय आणि आता हे अगदी परफेक्ट असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे आणि हे आपण आधीच्या मिश्रणावर घालून घेऊ. आता आपण जे मिश्रण आधी सेट करून ठेवले त्यावर हे मिश्रण वर असं पसरवून घेऊया. तशाच पद्धतीने एका वाटीच्या किंवा पेल्याच्या साहाय्याने आपण हे व्यवस्थित असं पसरवून घेऊया.
मिश्रण आपण व्यवस्थित पसरवून घेतले आणि आता 15 ते 20 मिनिटं आपण ते थंड करून घेऊया आणि त्यानंतर आपण याच्या वड्या पाडून घेऊया. बरोबर 15 ते 20 मिनिटं झालेली आहे आणि हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊया. आधी आपण या कडा सोडवून घेऊया. अशा पद्धतीने एका सुरीच्या साहाय्याने आपण या कडा सोडवून घेऊया आणि त्यानंतर आपण याच्या आपल्या आवडीप्रमाणे वड्या पाडूया. तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी खूपच सुंदर अगदी चविष्ट अशी आपली वडी तयार झालेली आहे. चॉकलेट कोकोनट बर्फी खूप छान लागते, अगदी रंगसुद्धा छान आलेला आहे. या रक्षाबंधनला तुम्ही नक्की ट्राय करा. आपली खूप छान चविष्ट अशी चॉकलेट कोकोनट बर्फी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन पण आठवणीने क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू असाच एक छान पदार्थ घेऊन.